नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
गेल्या एक महिन्यापूर्वी या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेतर्फे जवळपास 400-500 झाडं या ठिकाणी लावलेली आहेत आणि हे हैदराबादवरून आणलेली झाडं होती. यावर लाखो रुपये खर्च करण्यात आलेले आहे. हे मुंबईच्या कोणत्या कंपनीने समजा यास देणगी दिली असेल किंवा काय असेल, परंतु तपोवनातील जी वृक्षतोड होणार होती तो विषय मोठा गाजत होता. त्याच वेळेस या ठिकाणी जवळपास 15,000 झाडं लावणार असं सांगण्यात आलं होतं आणि त्यातीलच मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी कुंभमेळा मंत्री गिरीशजी महाजन यांच्या उपस्थितीमध्ये एक महिन्यापूर्वी ते सोहळा पार पडला आणि वृक्षारोपण करण्यात आलं. आणि आज आपण या झाडांची परिस्थिती जर का मी आपणास दाखवतो मागच्या कॅमेऱ्याने, अतिशय वाईट अशी परिस्थिती झालेली आहे महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे. बघा या ठिकाणी हे झाड आहे, हे पूर्णपणे बघा वाळलेलं आहे. हे सुरुवातीचं दोन झाड, हे बघा तिसरं झाड आहे. प्रत्येक झाड हे वाळलेलं आहे. या ठिकाणी पूर्णपणे झाडं जी आहेत ती करपलेली आहेत. कुठलंही लक्ष या ठिकाणी दिलं जात नाही. लाखो रुपयाचा खर्च झालेला आहे. अनेक मजूर या ठिकाणी कामाला लावलेले होते. आपणास मी थोडंसं फिरून दाखवतोय या ठिकाणी. बघा नुसत्या फांद्या राहिलेल्या आहेत झाडाला, पालाच नाही राहिलेला. पुढे लिंबाचं झाड आहे, त्याची परिस्थिती वाईट आहे. या ठिकाणी बघा हे पिंपळाचं झाड बघा, काहीच नाही राहिलेलं, पूर्ण सापळा झालेला आहे. फक्त थाटामाटामध्ये या ठिकाणी साधू मंतांना देखील बोलवलं होतं, वृक्ष वाचला पाहिजे, परंतु लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी आपल्याला मला वाटतं कमीत कमी 20 झाडांमध्ये 15 ते 16 झाडं जळालेली आहेत या ठिकाणी आणि 1 ते 2 झाडं वाचलेली आहे. या ठिकाणी जर का 400 झाडं लावले असतील तर फक्त 30-40 झाडंच हिरवेगार दिसत आहेत. बाकी पूर्ण झाडांची जी परिस्थिती आहे ती या प्रकारे बघा अतिशय वाईट झालेली आहे. बघा काय राहिलेलं आहे, काहीच नाही. पूर्ण झाड उद्यान विभागाचं देखील या ठिकाणी दुर्लक्ष झाल्याचं दिसतंय. आपणाला मी सर्व झाडं दाखवतोय, पूर्ण झाडं वाळलेले आहेत. फक्त काहीतरी कार्यक्रम करायचा, दाखवायचं आणि त्यानंतर त्याकडे दुर्लक्ष करायचं, असाच हा प्रकार आहे. मी आपणाला इथून तिथून दाखवतो पूर्ण क्लोज करून. सर्व झाडं वाळलेले आहे आणि मखमलाबाद भोईरमळा या ठिकाणची ही झाडं आहे. झाड जगवायला खूप वेळ लागतो, खूप मेहनत लागते. ज्यावेळेस एखाद्या लहान मुलाप्रमाणे ही झाडं वाचावी लागतात, तिला खत द्यावं लागतं, याला पाणी टाकावं लागतं, त्यानंतर हे वृक्ष मोठी होतात आणि ही मोठी झालेली वृक्ष ज्यावेळेस तोडली जातात ना, त्याचं जे दुःख आहे ना ते खूप खूप वाईट असं आहे. मी आपणाला सर्वीकडे फिरून दाखवतोय. फक्त काड्या शिल्लक राहिलेल्या आहे या ठिकाणी. बघा, संपूर्ण झाड वाळलेलं आहे. जिकडे बघाल तिकडे फक्त वाळलेली झाडं आहेत. एवढ्या थाटामाटामध्ये झालेलं हे वृक्षारोपण काही दिवसातच बघा कसे वाळलेले आहेत झाडं. हैदराबाद साऊथमधून आणलेलं, जवळपास 200-300 वाहनातून ही झाडं आणली. आज कंडिशन बघा झाडांची. काय म्हणावं या नाशिक महानगरपालिका आणि कर्मचारी, उद्यान विभाग, प्रशासनाचं कसं दुर्लक्ष आहे बघा पूर्ण. इकडं तर सर्व वाळलेलीच आहे, एकही हिरवागार वृक्ष दिसत नाही आहे. झाडाच्या बुडाशी पाणी नाही आहे. एक तर ही झाडं कमी अंतरावर लावलेली होती, त्यातच बघा पूर्ण झाडं कशी गेलेली आहेत. अतिशय वाईट कंडिशन. नाशिककर खरोखर नाराज आहेत. या ठिकाणी काही बाटल्या पडलेल्या आहेत आणि ही जी जागा आहे, संध्याकाळी झाडं तर वाळलेलीच आहेत, परंतु टवाळखोरांसाठी दारू पिण्याचा अड्डा झालेला आहे. बघा पूर्ण झाडं बघा कशी वाळलेली आहे.
सर्व काहीच राहिलेलं नाही आहे. पूर्णपणे नुसतं फक्त काड्या शिल्लक आहेत. अतिशय वाईट परिस्थिती. थाटामाटात झालेलं वृक्षारोपण एका महिन्यामध्ये झाडांची ही अशी दुरवस्था झालेली आहे. बघा दुर्लक्ष कसं आहे. अतिशय वाईट अशी परिस्थिती. नुसत्या फांद्या राहिलेल्या आहेत, पानं पूर्णपणे जळून खाक झालेले आहेत आणि वाटत नाही हे वृक्ष पुन्हा येतील.